Hello friends, Supriya kitchen T व्हीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला आजची रेसिपी बघूया. तर आजची रेसिपी तर खूप टेस्टी आणि सोपी आहे. मी इथे बारीक चिरलेले कांदा, कांद्याचा पात, गोबी आणि गाजर आणि इथे हरी हिरवी मिरची घेतलेला आहे. तुम्ही इथे भाजीपाला कमी जास्त करू शकता. तर चला याला कसं बनवायचं ते बघूया. तर मी ते गॅसवर एक कढाई ठेवलेला आहे. कढाईमध्ये दोन चमचाभर एवढं तेल घालूया. तेलला छानपैकी गरम व्हायला सोडूया आणि इथे एक टीस्पून एवढं इथे जिरा घालूया, छोटी टीस्पून एवढं. जिऱ्याला पण छानपैकी आपण इथे फ्राय करून घेऊया. जिरा छानपैकी फ्राय झाल्यानंतर इथे याच्यामध्ये जे जे भाजीपाला आपण कट करून घेतलेला आहे ते याच्यामध्ये घालूया. तर मी इथे हिरवी मिरची दोन ते तीन घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक कांदा पण त्याला कट करून घेतलेला आहे आणि गाजरला छानपैकी ग्रेट करून घेतलेला आहे आणि गोबी पण घालूया. तुम्ही याच्यामध्ये मेथी, पालक तुमच्या आवडीनुसार भाजीपाला याच्यामध्ये यूज करू शकता आणि याला छानपैकी तेल तेलामध्ये मिक्स करून घेऊया, छानपैकी परतून घेऊया. आणि थोडंसं आलं पण घेतलेलं आहे. आल्याला छानपैकी मी इथे ग्रेट करून घेत आहे. तुम्ही पाहिजे असेल तर पेस्ट बी यूज करू शकता, मगर आलं इस आलं घातल्यामुळे छानपैकी टेस्ट येतं. तर आलं घातल्यानंतर इथे कांद्याचं पात पण याच्यामध्ये घालूया आपण. कांद्याचं पात घालून छानपैकी मिक्स करून घेऊया. भाजीपाला आपलं छानपैकी परतून घ्यायचं आहे इथे. जेवढं छान तुम्ही भाजीपाल्याला परतून घेता तेवढं छान तुमची रेसिपी बनून रेडी होईल. आणि ते चवीनुसार मीठ घालूया. मीठ नंतर पण घालायचं आहे तर बघून घाला, तुम्ही एकदमच न मीठ घालायचं असेल तर घालू शकता. थोडंसं मी इथे हाफ टीस्पून एवढं हळद घातलेलं आहे आणि एक टीस्पून एवढं इथं गरम मसाला आणि एक टीस्पून एवढं इथं लाल मिरचीचं पावडर घेतलेलं आहे. तुम्ही लाल मिरचीचं पावडर स्किप पण करू शकता, कारण आपण इथे ऑलरेडी हिरवी मिरची पण घातलेलं आहे. मुलांसाठी बनवत असेल तर तुम्ही तिखट थोडंसं कमीही घाला. आणि छानपैकी मसाल्याला पण आपण परतून घेतलेला आहे. तर आपला मसाला तयार झालेला आहे मिश्रण. याला थंड व्हायला सोडूया. थंड झाल्यानंतर मी इथे एक बाउलमध्ये गव्हाचा पीठ घेतलेला आहे. हे एक कप एवढं गव्हाचं पीठ आहे. तर पीठ घातल्यानंतर मी इथे वन फोर्थ कप एवढं बेसन घेतलेलं आहे. बेसन घातल्यावर छानपैकी टेस्ट येतं आणि त्याला मिक्स करून घेऊया. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं मी इथे मीठ पण घालत आहे. मी पहिल्यांदा मीठ थोडंसं कमी घातलेलं होतं, तर इथं थोडंसं मीठ आणखी घालूया. मीठ घातल्यानंतर छानपैकी मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालत त्याचं एक डो तयार करून घ्यायचा आहे. तर आपल्याला छानपैकी कणिक तयार घ्यायचं आहे. जास्त घट्ट कणिक नाही करायचं आहे. जसं तुम्ही नॉर्मली चपातीला वगैरे कणिक बनवता तसं करायचं आहे, पण थोडंसं याला पातळ ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता.
सॉफ्ट बनवायचं आहे इथे. तर आपलं कणिक तयार झालेलं आहे आणि चपाती एवढं जेवढं आपण पेढे घेतो ना तेवढे तेवढे छोटे छोटेसे पेढे घेऊया मीडियम साईजमध्ये. तुम्ही चपातीला जेवढं घेता तेवढं. तर अशा प्रकारे घेतल्यानंतर आपण याला आता पराठा बनवूया. हेल्दी आणि टेस्टी पण राहतं. मुलांना तुम्ही अशा प्रकारे भाजीपाल्याचा पराठा बनवून देऊ शकता. स्टफिंग वगैरे करायचं काही जरूरत नाही. तुम्ही याला पराठा किंवा थालीपीठ पण बनवू शक बनवू शकता, नाहीतर थेपले पण बनवू शकता. तर मी इथे बोटाने याला स्प्रेड करून घेत आहे बटर पेपरवर. तुम्ही बघू शकता छानपैकी याला स्प्रेड करून घेतल्यानंतर आपला पराठा रेडी झालेला आहे. तर याला परतून घेऊया, शेकून घेऊया. तर मी इथे गॅसवर एक ऑलरेडी तवा गरम व्हायला ठेवले होते, थोडंसं तेल लावलेलं आहे. तुम्ही तेलच्या ऐवजी तूप पण यूज करू शकता, बटर पण यूज करू शकता. तर याला घातलेलं आहे आणि बाकीचं पण आपण अशा प्रकारे एक एक करून बनवून घेऊया. मी इथे दुसरा पण बनवून घेतलेला आहे आणि ते पण रेडी होत आहे. तिकडं गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता शेकत आहे. मी इथे परतून घेतलेलं आहे. दोन्ही साईड छानपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. गो कलर येईपर्यंत त्याच्यावर छानपैकी कलर आला पाहिजे अशा प्रकारे. तर सिंपल आणि टेस्टी थेपला आपला रेडी झालेला आहे. पराठा या नाहीतर याला तुम्ही थालीपीठ पण बनवू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बनवून द्यायला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मुलांना पण आवडेल अशा प्रकारे तुम्ही बनवून दिला तर. व्हिडिओ छान वाटला तर लाईक करा आणि शेअर करा. आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ मिळतील. तर बनवू शकता. हे व्हिडिओ पण कसं ला कसं वाटलं ते पण कमेंट करून सांगा. तर चला याला गरमागरम सर्व करूया. तुम्ही याला दहीसोबत, हिरवी चटणीसोबत पण सर्व करू शकता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मिळते, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.